Bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Devapravaratna tu sādhu varadāna tu, addhakulabhūṣa tu bhīmarājā. Sakala vidyāpati jñāna satsangati, śāstra śāsanamati buddhi tejā. Paṅkajā naravara ratna svajana yuddhara, bhagavanta amucā khara bhakta saudaara saṅgari śakra kari, kāpalāyari
जीर्ण
स्मृती जालिका, उजाळिला या ग्रंथिका मार्ग साजा. राष्ट्रघटना कृती शोभत भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा. शरण बुद्धासमि, शरण धम्मासमि, शरण संघासमि, भीमराजा. प्रेमशी भीमराजा, भीमराजा. त्यानंतर या ठिकाणी महाबोधी महाविहार याचे फोटो, भगवान तथागत सम्यक संबुद्ध, सम्राट अशोक आणि बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोसहित जो भव्य सुंदर आपले या जो उपोषण बॅनर या ठिकाणी आहे, नमूद करू इच्छितो. हा उपोषण बॅनर सुद्धा खूप सुंदर झालेला आहे, एकदम भरीव झालेला आहे. या उपोषण बॅनरमुळे सुद्धा आपले उपोषण अजून उठून आले दिसलेलं आहे, आहे का नाही साध्य साहेब? आणि या उपोषण बॅनरवर जे महापुरुषांचे फोटो आहेत, त्या फोटोला आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करून पूजा करणार आहोत. त्या सर्व गोष्टीचे नियोजन नंदकुमारजी मोरे यांनी केलेलं आहे. तरी सुट्टे फुलं घेऊन आपण पुढे उपस्थित व्हायचं आहे आणि सर्व भंतेजी आणि जे समन्वयक, त्याचप्रमाणे आमचे जे आज उपोषणकर्ते बसलेले आहेत, सर्वांच्या हातात सुट्टे फुलं द्यायचं आहे. सर्वांच्या हातात सुट्टे फुलं द्या, सर्वांच्या हातात फुलं द्या, सुट्टे फुलं. त्यानंतर या ठिकाणी पूजा केल्यानंतर आज आपल्या 11 दिवसापासून हा जो उपोषण चालू आहे, या उपोषणामध्ये हा जो भगवान बुद्धांचा संबोधिस्थान महाबोधी महाविहारासाठी या पुष्पपूजा झाल्यानंतर या ठिकाणी नंदकुमारजी मोरे आणि बऱ्याच उपासकांनी एक सूचना केलेल्या आहेत. आज हा आपला समारोपचा सर्वांच्या हातात भाषा म्हणून एक जो राष्ट्रीय सन्मान आता मिळाले असले तरी पालीच हजारो वर्षापासून भारताचा एकमेव अभिजात भाषा आहे. आपल्या देशामध्ये जे नीती निर्धारक आहे त्यांनी हे दुय्यम भावना मनामध्ये ठेवत असतात. म्हणून याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यासाठी जवळजवळ 35 वर्ष लावले. त्याचप्रमाणे कारण या ठिकाणी भारतरत्न म्हटलं की ऑटोमॅटिक एकच भारत राहतात. कित्येक लोकांना 100 लोकांना मिळाले तरी भारतरत्न म्हटल्याबरोबर सर्व सर्व भारतीयांच्या डोळ्यापुढे एकच महापुरुष समोर, एकच महामानव भारतरत्न म्हणून सर्वांच्या डोळ्यासमोर ऑटोमॅटिक येतात, आहे का नाही? दुसरे भारतरत्न कोण आपण विसरून जातो, परंतु ते एकमेव योग पुरुष बाबासाहेबांना भारतरत्न देण्यासाठी सुद्धा 35 वर्ष या देशातले नीती निर्धारक त्या लोकांनी लावले होते. त्याचप्रमाणे पाली भाषेलाही क्लासिकल अभिजात भाषा म्हणून ओळख देण्यासाठी सुद्धा मान्यता देण्यासाठी त्यांनी कित्येक वर्ष लावले. तरी यावर्षी मिळाले असले तरी आपण साधुकार देऊ आणि या पाली भाषेमधून म्हणजे बुद्ध भाषा या भारताचा कणकणमध्ये, शिला शिलामध्ये, या ठिकाणी स्तंभ स्तंभामध्ये फक्त बुद्ध आणि बुद्धवाणीच आहे. मला पण त्या बोलत अन्य कोणतीही वाणी तर या पाली भाषा म्हणजे भारताचा इतिहास, गौरव, विरासत या पाली भाषेचा या ठिकाणी भिक्खू संघाकडून पठण होणार आहे. सूत्रपठण नंदकुमारजी मोरे.
हे बघा, ते भगवान बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा फोटो आणि फोटो लोकांना दिसू द्या, ते नाही द्या.
फोटो दिसला पाहिजे. आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, अन्य अशा लोकांना आपण सतत त्यांचा चर्चा करीत असतो, त्यांचा आपण वर आक्षेप करीत असतो. असे त्यांच्यामध्ये लोक निष्ठावान कार्यकर्ते, काही सेवक त्या लोकांमध्ये त्यांना जे काम दिले त्यांचा 1 कोटी सक्रिय कार्यकर्ता आहेत. मी त्यांची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि या भारतामध्ये तहसील जिल्ह्या जिल्ह्यांवर त्यांचे कार्य आहेत आणि त्यांचा जो निष्ठा त्यांचे कार्यकर्ते लोक पाळतात. हे कुठे कार्यकर्ते काही फोटो घ्यायला येतील काय? काय कधी एखादा कार्यक्रम 1 लाख लोकांचा झाले तर आपल्यामध्ये ह्या सर्व शिस्त यायचं आहे, सर्वांकडून आपण शिकायचं आहे. भगवान बुद्धांचा मिलिंद प्रश्नामध्ये कासवमधून त्यांचा गुन्हा काय विशेष गुण आहे, मुर्ग मेंढक त्यातून सुद्धा आपल्याला गुण शिकायला भगवान बुद्धाने सांगितलेले आहेत आणि ते बऱ्याचशे त्यापैकी उदाहरण मिलिंद प्रश्नामध्ये उल्लेख केलेले आहेत. तर आपण हा आंदोलन करतो कशासाठी? महाबोधी म्हणजे मोठा क्रांतीसाठी, मोठ्या परिवर्तनासाठी, मोठ्या न्यायासाठी. परंतु आपण या ठिकाणी काही गोष्टी हे पूर्वीपासून पाहत आहोत, तर हे बरोबर नाही आहेत. आपल्याला निष्ठेने काम करायचं आहे, आपल्याला त्यागाने काम करायचं आहे. इथं आपण दिवसभर अन्न त्याग करीत आहोत. फोटोचा सुद्धा जरी त्याग फोटो फ्रंटमध्ये राहण्यासाठी सुद्धा ज्याप्रमाणे आमचे ते रणपिसे साहेब, आमचे ते राहुल भालेराव त्यांचा बघा त्याग, आमचे ते बनकर मागे मागे, त्यांचा काहीच फरक पडत नाही. आम्ही फोटोवर येऊ किंवा नाही येऊ, मागे राहू किंवा कुठे राहू, जो आजचा आयोजक संयोजक आहे त्यांच्या वेळी त्यांना चान्स द्यायला पाहिजे. आज जो आणि तरी ठीक आहे इथपर्यंत. आता आपण <laughs> तरी आपण आपण गाथा या ठिकाणी घेऊया.
थोडा घेतो, थोडा वेळ घेतो.
सर्वांनी माझा पाठोपाठ भिक्खू संघ या ठिकाणी सर्वांच्या कल्याणासाठी, सर्वांच्या भलासाठी, मंगलासाठी, हितासाठी भगवान बुद्धांचा महान परित्राण सूत्र पठण सर्वांचा रोग शोक दुःख निवारणासाठी आणि धम्माचा मार्गावर निर्वाण प्राप्तीसाठी अरहंत पदापर्यंत सुद्धा पोहोचण्यासाठी आदरणीय भिक्खू संघ भगवान बुद्धांचा परित्राण सूत्राचा पठण करावे अशा जो याचना गाथा आहेत माझा पाठोपाठ सर्वांनी या ठिकाणी बोलायचं आहे. मी बोलतो तसं उच्च स्वरात मोठ्या आवाजात बोला. Vipattipaṭibāhāya
Vipattipaṭibāhāya
sabbasampattisiddhiyā
sabbasampattisiddhiyā
sabbadukkhavināsāya
sabbadukkhavināsāya
sabbabhayavināsāya
sabbabhayavināsāya
sabbantarāyavināsāya
sabbantarāyavināsāya
sabbabhayavināsāya
sabbabhayavināsāya
sabbarogavināsāya sabbantarāyavināsāya bhave dīghāyudāyakaṃ bhave nibbānasantike bhante anuggahaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ.
सर्वांनी सामुदायिक आपण एकत्र असं उच्च मोठ्या स्वरात भिक्खू संघासोबत अगोदर आपण त्रिरत्न गुणानुस्मृती करूया. त्रिरत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न, संघरत्नातले गुणांचं आपण या ठिकाणी वंदन करणार आहोत. सुरू करू. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Dhammavandana. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Saṅghavandana. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Evaṃ buddhaṃ saraṇaṃ ṭhānaṃ dhammaṃ saṅghañca bhikkhavo, bhayaṃ vā chambhitattaṃ vā lomahaṃso na hessatīti. Sādhu. सर्वांनी महामंगल सुत्त गाताही या ठिकाणी असं उच्च मोठ्या स्वरात सर्वांनी बोलायचं महामंगल सुत्त. Bahū devā manussā ca maṅgalāni acintayuṃ, ākaṅkhamānā sotthānaṃ brūhi maṅgalamuttamaṃ. Asevanā ca bālānaṃ paṇḍitānañca sevanā, pūjā ca pūjanīyānaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. Paṭirūpadesavāso Vāso ca pubbe ca katapuññatā, attasammāpaṇidhi ca etaṃ maṅgalamuttamaṃ. Bāhusaccañca sippañca vinayo ca susikkhito, subhāsitā ca yā vācā etaṃ maṅgalamuttamaṃ. Mātāpituupaṭṭhānaṃ puttadārassa saṅgaho, anākulā ca kammantā etaṃ maṅgalamuttamaṃ. Āratī viratī dānañca dhammacariyā ca ñātakānañca saṅgaho, anavajjāni kammāni etaṃ maṅgalamuttamaṃ. Āratī viratī pāpā majjapānā ca saṃyamo, appamādo ca dhammesu etaṃ maṅgalamuttamaṃ. Gāravo ca nivāto ca santuṭṭhī ca kataññutā, kālena dhammassavanaṃ etaṃ maṅgalamuttamaṃ. Khantī ca sovacassatā samaṇānañca dassanaṃ, kālena dhammasākacchā etaṃ maṅgalamuttamaṃ. Tapo ca brahmacariyañca ariyasaccāna dassanaṃ, nibbānaṃ sacchikiriyā ca etaṃ maṅgalamuttamaṃ. Etādisā tapo ca brahmacariyañca etādisāni katvāna sabbatthamaparājitā, sabbattha sotthiṃ gacchanti taṃ tesaṃ maṅgalamuttamanti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkhā bhayarogantarā upaddavā vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. या ठिकाणी आता आपण पुष्पपूजा बोलून सर्वांनी आपण पुष्पांचा वर्षाव करायचा आहे. पुष्पगाथा सर्वांनी मोठ्या स्वरात बोला. Vaṇṇagandhaguṇopetaṃ
pūjayāmi munindassa pūjemi buddhaṃ kusumena
puññena.
विनाशभावं. साधु साधु साधु. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अखंड भारत निर्माते चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे प्रणेते अनागारिक धर्मपालाचा, भिक्खू संघाचा, भिक्खुनी संघाचा, उपासक संघाचा, उपासिका संघाचा विजय असो. या ठिकाणी विनीत त्यांच्याकडून मोरे, आपले नंदकुमारजी मोरे यांचा पुतण्या त्यांच्याकडून भिक्खू संघास पुष्पांचा मोठा सुंदर बुके देऊन स्वागत होत आहेत. जोरदार टाळ्याने या ठिकाणी भिक्खू संघाचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. विनीत करून पुष्पाने स्वागत झालेलं आहे. खूप मंगल हो, खूप कल्याण हो. त्यानंतर या ठिकाणी सर्व भंतेजींना छोटे छोटे पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सर्व भंतेजी यांचा स्वागत होत आहे. आमचे सर्व विद्यार्थी भंते त्यांनी परीक्षा देऊन शाळा आता सुट्टी असल्या कारणाने तेही माझ्यासोबत दिवसभर या ठिकाणी उपोषण पाडलेलं आहे. 11 दिवसाचा हा उपोषणामध्ये मी म्हणजे पूर्ण दिवस आपला टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम सोडून बाकी कुठेच मी स्वतःही नाही गेलो. म्हणजे 11 दिवस पूर्णपणे प्रामाणिकपणे ज्याला म्हणतात तिथे मी स्वतः राहिलेलो आहे. आणि त्याचप्रमाणे इथे अजून कोण पूर्णपणे राहिलेलं आहे? बहुतेक तुम्ही आहे काय? हा, त्यानंतर सोनालीताई गायकवाड सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण वेळ या ठिकाणी उपोषण स्थळ सोडून कुठेच गेलेली नाही आहेत. तरी सोनालीताईसाठी या ठिकाणी आपण जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया.
दान देणाऱ्याचं नाव बरोबर लिहित आहे, दान देणाऱ्याचं नाव पण बरोबर लिहित आहे.
त्यानंतर इथे सर्व उपोषण करते आयोजक, संयोजक, समन्वयक सर्वांचा यांनी जो आता पुन्हा तानामध्ये आता सर्वांचं एक एक नाव घेणं म्हणजे अवघड होईल. सर्वांसाठी आपण जोरदार सर्वांचं या त्यागातून श्रमातून उपोषण या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. सर्वांसाठी आपण जोरदार टाळ्या.
कार्यक्रम आहे आता.
इथे सर्वजण उपस्थित आहेत. सर्वजण एक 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 सर्वजण काय का लिहिले हिरा जुळी, तर एक एक जण या आंदोलनासाठी हिरा आहेत. आज फक्त सोनाली गायकवाड नाही, आपण नाव आता घेण्यासाठी वेळ नसल्याने आपण दिवसभर नाव घेत होतो, म्हणून या ठिकाणी एक एक आपला धम्म बांधव, धम्म भगिनी, उपासक उपासिका आपण सर्वजण खरोखर मोलाचा आहात. आपल्या साथी असतील, साथी या ठिकाणी खूप मोठा संघटन शक्ती त्यांनी दाखवलेला
10 दिवे लावले, 10वा दिवस.
11 11.
11 दिवस, 11 11 11.
शंकरजी जमदारे, आमचे क्रांतिकारी अर्जुन काटे, आमचे प्रमोदजी नंदेश्वर, शिवाजी घुगे,
साहेबांना द्या, या इकडे या, इथे उभा राहा.
त्याचप्रमाणे प्रीतीताई नंदेश्वर, आमचे संगीताताई घुगे, आमचे भास्करजी वाघमारे, त्याचप्रमाणे संगीता घुगे यांचे सर्व उपासिका संघ, प्रीतीताई नंदेश्वर,
हो वाघमारे साहेब, युती आहे ना आपली, युती आहे का?
अर्जुन साळवे, नंदिनीताई साळवे, आमचे
युती आहे का आघाडी?
कालकती
अजून एक
मारुती गायकवाड परिवारातील सर्व सदस्य, करंडे, आमचे बापूसाहेब पिसे, आमचे पंढरीनाथ गायकवाड, प्रमोदजी इंगळे साहेबांचा सुरू व्हायच्या अगोदरपासून या ठिकाणी त्यांनी सामील आहेत. त्याचप्रमाणे आमचे वरिष्ठ बौद्धाचार्य उवाळे गुरुजी, मिलिंदजी खांबे, करंडे परिवारातील सर्व छोटे आंदोलक या ठिकाणी 5-6 दिवसापासून समता सैनिक दलाचे आमचे मयूर नाईक पहिल्या दुसऱ्या दिवसापासून त्यांनी या ठिकाणी सातत्याने.